नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
तरुणाच्या कुटुंबियांसह गावक्यांची थेट पोलीस ठाण्याबाहेर रात्री उशिरापर्यंत आरोपींना अटक करण्याची मागणी. तुम्हाला सांगू इच्छितो की अजय भोरे नावाचा तरुण आपल्या प्रियसीला भेटायला तिच्या घरी गेला होता. त्यावेळी युवतीच्या नातेवाईकांनी दोघांना बंद खोलीत बोलताना पाहिले आणि त्यामुळे ते संतापाच्या भरात आले. धुळे जिल्ह्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना आहे. संतापलेल्या युवतीच्या नातेवाईकांनी अजयला लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण सुरू केली, ज्यामुळे तो गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडला. युवतीच्या नातेवाईकांनी नंतर पोलीस ठाण्यात जाऊन सांगितले की आमच्या घरात चोरीसाठी आलेल्या चोराला आम्ही बंदिस्त केले आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना अजयच्या शरीरावर गंभीर जखमा दिसल्या आणि तो बेशुद्ध अवस्थेत आढळला. पोलिसांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु परिस्थिती चिंताजनक असल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारा दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. यामुळे तरुणाच्या कुटुंबियांनी निजामपूर पोलीस ठाण्याबाहेर रात्री उशिरापर्यंत ठिय्या मांडला आणि आरोपींना अटक करण्याची मागणी केली. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ हस्तक्षेप करत युवतीच्या वडील, भाऊ यांच्यासह 4 आरोपींविरुद्ध FIR दाखल केला आणि लवकरच अटक करण्याचे आश्वासन दिले.
निजामपूर पोलीस ठाणे येथे मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24. त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.